सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार होता. गुरुवार म्हटलं म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस, आपल्या महाराजांचा दिवस, म्हणून गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर या दिवशी मी सुंदर अशी सकाळी देवपूजा वगैरे केलेली होती, कारण दिवसभराच्या रुटीनमध्ये आज बाहेरची सुद्धा भरपूर कामं होती, कारण आहोंना सुट्टी होती. त्याच्यासाठी मी छान असा अभिषेक वगैरे करून देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर बाकीची पुढची कामं आहेत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आज दिवसभरामध्ये कोणकोणती कामं होत आहेत, ज्या कामांचा विचार केला आहे ते सुद्धा होत आहेत किंवा जे ठरलेली नाही आहेत ती सुद्धा कामे होत आहेत. तर यासाठी देवपूजा वगैरे झाली आणि मी सुंदर असा आमचा दोघांसाठी चहा बनवून घेतला. अद्रक इलायची टाकून चहा बनवला होता, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे आणि खूप जास्त सर्दी असल्यामुळे घसा वगैरे सुद्धा व्यवस्थित होईल यासाठी अद्रक इलायची टाकून चहा बनवला. जोपर्यंत मी देवपूजा करत होते तोपर्यंत आहोंना बाहेर पाठवलं होतं आणि सकाळी सकाळी आहोंनी इतकी छान अशी फ्रेश फुलं घेऊन आले होते, ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवतेच. त्यासाठी आधी मी चहा ठेवला, ते जे काही आपले साखर पावडर होती ती छान टाकून घेतली, थोडंसं अद्रक वगैरे टाकलं आणि आता हे नवीन पातेलं होतं चहाचं, तर म्हटलं चला याचं सुद्धा उद्घाटन करूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर हे पातेलं सुद्धा मम्मीने पाठवलेलं होतं आणि याला दंडी असल्यामुळे इझिली ते मला पकडता येतं, सांडशीचा वापर करायची गरज नाही आणि खूप छान असं पातेलं आहे, वजनाला सुद्धा तितकंच छान होतं. आणि गावाकडची जी भांडी असतात ना ती अगदी पैशांच्या ह्याच्याने सुद्धा प्रॉपर असतात आपल्या शहरापेक्षा आणि खूप वजनदार सुद्धा, पैशांच्या बजेटमध्ये सुद्धा तितकंच ते छान आहे आणि वजनदार सुद्धा होतं. म्हणून दोघांचा सकाळी सकाळी चहा घेतला, कारण चहा घेतला ना का पूर्ण दिवस हा माझा अगदी फ्रेश जातो. काय जादू असते नाही एक चहामध्ये, कोणी कितीही नाही म्हटलं, कितीही डॉक्टरांनी नाही सांगितलं तरी मला आवर्जून चहा मात्र लागत असतोच आणि त्या चहामध्ये सुद्धा तितकीच जादू असते. आणि बघा आहोंनी इतकी छान फ्रेश फुलं आणलेली होती. आधीची जी फुलं होती ती मी देवपूजा केली तेव्हा अर्पण करून घेतलेली होती आणि आता ही जी काही फ्रेश फुलं होती ती पुन्हा या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवणार. म्हणजे आता पुन्हा मला 4 ते 5 दिवस फुलांचं मात्र टेन्शन नसतं. अशी रोज फ्रेश फ्रेश फुलं आणून देत असतात, संपली का. आणि त्याच्यामध्ये बेलपत्रसुद्धा तितके छान असतात, कोवळे कोवळे, आणि फुलांचं सुद्धा मला अजिबात टेन्शन नसतं. म्हणजे दररोजच्या देवपूजेमध्ये प्रत्येक देवाला मात्र मला आवर्जून फुल हे आवडत असतं आणि मी अर्पण करत असते, जेणेकरून माझं देवघर सुद्धा तितकंच प्रसन्न आणि छान आणि सुंदर दिसत असतं. ते महत्त्वाचं काम करून झाल्याच्या नंतर आम्ही छान असा दोघांनी चहा घेतला. नंतर 10:30च्या आरतीला गेली, कारण गुरुवार होता आणि दररोज जात असते, पण मात्र एखाद्या दिवशी जर गॅप पडला तर गुरुवारी मात्र आवर्जून आरतीला जात असते, कारण त्यांनी जे काही दिलं आहे ना त्याचा तो दिवस असतो कृतज्ञता व्यक्त करण्याचा. म्हणून महाराजांसमोर जाऊन नतमस्तक होऊन छान अशी आरती करून येतात, सेवा करून आल्याच्या नंतर पुन्हा आपला दिवस हा प्रसन्न जात असतो. घरी आल्याच्या नंतर कोणी म्हणत नाही का बसा, म्हणून आपल्याला लवकर लवकर कामं आवरायची असतात, कारण दुपारी सुद्धा बाहेर जायचं होतं.
अचानक एका ताईंचा कॉल आलेला, म्हणजे आमच्या ज्या वरच्या ताई होत्या अपार्टमेंटमध्ये, त्यांनी वास्तुशांतीसाठी फोन केलेला का वास्तुशांतीला यायचं आहे. सो तिकडे सुद्धा मला जायचं होतं म्हणून तिथून आली. पुन्हा पटापट कामं आवरले. मला इथे भोपळ्याची भाजी बनवायची होती हिरव्या कलरची. सो ती हिरवीगार अशी भोपळ्याची भाजी बनवली शेंगदाण्यांचं कूट टाकून. त्याच्यानंतर वास्तुशांतीला जायचं होतं. तर चला कशी बनवते ते सुद्धा तुमच्यासोबत पटापट शेअर करते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शेअर करते. तर इथे 2 मिरच्या आणि जे काही मी शेंगदाणे भाजलेले होते तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवले, ते डब्यामध्ये ठेवलेले शेंगदाणे वापरले. इथे थोडंसं जिरं टाकलं, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या आणि 2 ते 3 मिरच्या, अशी छान अशी पेस्ट करून घेतली. हिरवा मसाला आम्ही ज्याला म्हणत असतो. आणि आम्हाला शेंगदाणे लावून भाज्यासुद्धा तितक्याच आवडतात. कोरड्या भाज्या तर आवडताच, पण शेंगदाणे लावून भाज्यासुद्धा मला जास्त आवडतात. नंतर साईडला कणिक वगैरे सुद्धा भिजवलेली होती, साईड बाय साईड पोळ्या आणि लगेच इकडे भाजी माझी सुरू होती. छान असं तेल टाकून मसाला वगैरे टाकून घेतला आणि जोपर्यंत मसाला होत होता तोपर्यंत माझ्या 3 ते 4 पोळ्या इकडे बनवून तयार झालेल्या होत्या. कारण चारच पोळ्या बनवायच्या असतात म्हणून दोघीकडे साईड बाय साईड कामं सुरू होती. नंतर स्वयंपाक आवरल्याच्या नंतर पुन्हा मला वास्तुशांतीला जायचं होतं, तिकडनं आली आणि त्याच्यानंतर पुन्हा आहोंना सुट्टी होती म्हणून आज मला बाहेर जायचं होतं. तर आज बाहेर कुठे गेले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान डेली ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ब्लॉग अपलोड झाल्याच्या नंतर लगेचच नोटिफिकेशनद्वारे ब्लॉग बघायला मिळतील. नंतर तेल छान त्याच्यामध्ये जो काही भोपळा होता कोरडाच होता म्हणून जास्त होऊ नाही दिला, थोडासा भोपळा तेलामध्ये फ्राय करून घेतला. लगेचच त्याच्यामध्ये मी मसाला टाकून घेतलेला होता. छान मसाला होऊ द्यायचा असतो जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. जर छान असा मसाला भाजून झाला तेलामध्ये तर भाजीला सुद्धा तितकी छान टेस्ट येते आणि तेल जर सुटलं भाजीला तर आपल्याला सुद्धा कळतं का भाजी अगदी छान झालेली आहे, मग ती आपण खाऊ अथवा न खाऊ. म्हणून छान असं भाजीला तेल वगैरे सुटलं तोपर्यंत माझ्या 2 ते 3 चपात्या इथे बनवून झालेल्या होत्या. नंतर त्याच्यामध्ये मी जो काही मसाला होत होता त्याच्यामध्ये मसाल्याच्या भांड्यातलं थोडंसं पाणी टाकलं. जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये भाजी हवी होती तेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी टाकलं आणि छान अशी माझी पातळ भाजी तिथे 2 ते 3 उकळ्यांमध्ये होत होती. तोपर्यंत इथे माझ्या पोळ्यांचं काम सुरू झालेलं होतं. तर तुम्ही सुद्धा बघू शकता, जर अशी तुम्ही भाजी बनवायची असेल किंवा अजून छान छान रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही कमेंट्स करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान Daily vlogs आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. दिवसभराच्या रुटीनमध्ये गुरुवार असल्यामुळे बाकीच्या सेवासुद्धा करायच्या होत्या. स्वामीचरित्र वाचायचं होतं, 11 माळी जप करायचा होता. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय मात्र आवर्जून वाचला गेलाच पाहिजे. आता बघूया दिवसभरामध्ये काय काय कामं होत आहेत, काय काय नाही. कारण बाहेर जायचं म्हटलं म्हणजे पूर्ण दिवस माझा हा बाहेरच जात असतो. त्यासाठी लवकर लवकर स्वयंपाक आवरून घेतला, जेणेकरून सकाळी जर जेवण करून बाहेर पडलो तर कितीही भूक लागली तरी बाहेरचं खाता येणार नाही. मात्र ते तसं होत नाही. बाहेर पडलो म्हणजे रात्र झाली म्हणजे तिकडून काही ना काही मात्र घरी आपण खाऊन येतच असतो.
म्हणून आहोंसाठी इथे स्वयंपाक करून जात होती. म्हणजे जोपर्यंत मी वास्तुशांतीच्या पूजा वगैरे आटपून येईल, कारण मला तिथे जेवण वगैरे होतं म्हणून मला घरी जेवण वगैरे करायचं नव्हतं. आणि सर्वच महिला आम्ही ऑटोने जात होतो म्हणून तर तसं काही टेन्शनसुद्धा नव्हतं, नाहीतर आहोंनासुद्धा बोलवलेलं होतं. पण म्हटलं असो, आहोंना घरीच ठेवते आणि मी सुद्धा महिलांसोबत जाऊन येते, जेणेकरून महिलांसोबत जर गेलं तर आपल्याला सुद्धा बाहेरच्या दोन गोष्टी नवीन शिकायला मिळत असतात आणि अनुभव हे प्रत्येकाचे मात्र वेगवेगळे असतात आणि आयुष्यामध्ये मनुष्य हा अनुभवातूनच शिकत असतो. दुपारी घरी आली आणि आमचा दोघांचा चहा वगैरे बनवून घेतला आणि पुन्हा आम्हाला मग संध्याकाळी जायचं होतं बाहेर, कारण आता श्रावण मास सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जेवढं आपण महादेवाचं दर्शन घ्याल तेवढं मात्र कमीच असतं. म्हणून असे छान आम्ही दोघं तयार झालो आणि नंतर बाहेर पडलो. संध्याकाळच्या वातावरणामध्ये जर तुम्ही बाहेर पडलात तर असंही आमच्या नाशिकचं वातावरण खूप छान असतं आणि खूप छान आणि मोकळावा बाहेर मात्र वाटत असतो, थंडगार वातावरण होतं. आणि आम्हाला जायचं होतं कपालेश्वर. कपालेश्वर जर तुम्ही म्हटलं तर खूप जास्त महत्त्व हे कपालेश्वरचं असतं आणि श्रावण महिन्यामध्ये एवढ्या जवळ असून एकही तब्येत खराब असल्यामुळे एकही दर्शन मला घेता आलं नाही, म्हणून म्हटलं चला आज कपालेश्वर जाऊ. आणि जी स्क्रीनवर दाखवलेली आहे ही मूर्ती कपालेश्वरची आहे आणि हे मुकुट त्यांना धारण केलं जातं जेव्हा संध्याकाळी भस्म आरती होत असते किंवा सोमवारी सुद्धा असं छान आरती वगैरे करून शृंगार केला जातो. आम्ही सोमवारी गेलेलो नाही कारण सोमवारी खूप जास्त गर्दी असते आणि तरी आमचा आज लवकर अर्ध्या तासापेक्षा सुद्धा कमी आमचा नंबर लागून गेला आणि छान असं दर्शन झालं. तर हे आजूबाजूने सजवलेलं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता इतकं छान आणि मोठं कपालेश्वरचं मंदिर आहे आणि तितकंच मोठं आणि भरपूर गर्दी कपालेश्वरला असते. पूर्ण पायऱ्यांवरून लाईन वगैरे असते, पण आज बऱ्यापैकी गर्दी कमी होती कारण सोमवार नसला तर मध्येच आलं तर छान असं दर्शन कपालेश्वरचं होत असतं. हे मेन डोअर होतं, इथून लोक जातात आणि तिकडनं बाहेरून मात्र फिरून येत असतात. हे आजूबाजूचे छोटे छोटे मंदिरं होती, त्यांचं सुद्धा छान असं दर्शन घेऊन घेतलं. इथे महाराजांचं सुद्धा गुरुवार होता, महाराजांचं सुद्धा छान असं दर्शन झालं. नंतर हे गायत्री मातेचं मंदिर होतं, इथे छान असं दर्शन घेऊन घेतलं. नंतर साईडला लगेच भोलेबाबांची पिंड होती, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. नंतर तिकडनं येताना पिझ्झाचं शॉप लागलं आणि इथला पिझ्झा आम्हाला खूप जास्त आवडत असतो आणि ते लोणी स्पंज डोसा सुद्धा आम्ही ऑर्डर केला, जो की आहोंचा फेवरेट आहे. असं छान असं आम्ही तिकडनं येताना थोडासा नाश्ता किंवा डिनर असं काहीही म्हणा, असं थोडंसं खाऊन घेतलं. नंतर आल्यानंतर एवढं काही रात्री जेवण करायचं नव्हतं म्हणून बाहेरूनच थोडंसं खाऊन आलेलं होतं. आणि जे काही छान छान पीक काढलेले आहे ते सुद्धा लास्टमध्ये ॲड केलेलं आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच छान छान Daily vlogs बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय आणि धन्यवाद.